साऊथ आफ्रिका विरुद्ध न्यूझीलंड सेमीफायनल. सगळ्यांना 2015च्या वर्ल्ड कप सेमीफायनलची आठवण झाली होती, पण त्या सेमीफायनलमध्ये आणि यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये एक फरक होता. वर्ल्ड कपची सेमीफायनल घासून झाली होती, चॅम्पियन्स ट्रॉफीची सेमीफायनल वन साईड झाली. न्यूझीलंडनं पहिली बॅटिंग करताना 363 रन्सचं एक भलं मोठं टार्गेट साऊथ आफ्रिकेला दिलं होतं, पण साऊथ आफ्रिकेनं नेहमीप्रमाणे सेमीफायनल किंवा फायनलमध्ये किंबहुना नॉकआउट्समध्ये येऊन चोक करण्याची आपली परंपरा कायम ठेवली. साऊथ आफ्रिकेचा एका अर्थाने दारुण पराभव झाला. पण ही सेमीफायनल नेमकी कशी रंगली आणि या सेमीफायनलमध्ये न्यूझीलंड जिंकल्यानंतर भारताची भीती नेमकी किती वाढली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. साऊथ आफ्रिका असेल किंवा न्यूझीलंड, दोन्ही टीम्स लाहोर, दुबई आणि परत लाहोर असा प्रवास करून थोड्या दमल्या होत्या. त्यामुळे मॅच नेमकी कशी रंगणार हे पाहणं इंटरेस्टिंग होतं. लाहोरच्या ज्या पिचवर ही मॅच झाली ते पिच बॅटिंग पॅराडाईज आहे, ज्याला अनेकदा ट्रोलिंगमध्ये हायवे असं सुद्धा म्हणलं जातं, कारण या पिचवर मोक्कार रन्स होतात, रन्सचा अक्षरशः पाऊस पडतो. त्यामुळे पहिली बॅटिंग ज्या टीमची येईल त्या टीमला फायदा होता. सेकंड इनिंगमध्ये फारसं दव पण नव्हतं, त्यामुळे बॉलिंगला सुद्धा इश्यू होणार नव्हता. पण टॉस जिंकला न्यूझीलंडनं आणि त्यांनी अर्थात पहिले बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. बॅटिंग पॅराडाईज म्हणायचं कारण म्हणजे इथून बॉलर्सला अक्षरशः काहीही मदत मिळत नव्हती. थोडाफार एक्स्ट्रा बाउन्स अगदी सुरुवातीला मिळत होता, पण स्विंग काहीही नव्हता. त्यामुळे आफ्रिकेने पहिल्या 5 ओव्हरनंतरच स्लिप काढून टाकले होते. त्यांचे जे बॉलर्स आहेत ते जास्तीत जास्त शॉर्ट बॉल टाकायचा प्रयत्न करत होते, कारण एक्स्ट्रा बाउन्स जो आहे तो मिळत होता. पहिल्या 10 ओव्हर्समध्ये 56 रन्स केले न्यूझीलंडनं. स्टेडी स्टार्ट होता, असं वाटत नव्हतं फार मोठा स्कोअर होईल किंवा 300च्या प्लस किंवा 350च्या प्लस जातील असं सुरुवातीला वाटत नव्हतं. पण दुसऱ्या विकेटसाठी रचिन रवींद्र आणि केन विल्यमसन यांनी जी पार्टनरशिप केली त्या पार्टनरशिपमुळे मॅचचा पूर्ण टोन जो आहे तो बदलून गेला होता, कारण दुसऱ्या विकेटसाठी त्यांनी 164 रन्सची पार्टनरशिप केली. पहिल्यांदा बोलूयात रचिन रवींद्रबद्दल. मूळचा भारतीय वंशाचा प्लेअर, प्रॅक्टिससुद्धा चेन्नईमध्ये करतो, त्यामुळे सब कॉन्टिनेंट म्हणजे भारतीय उपखंडामधल्या ज्या कंडिशन्स असतात क्रिकेटच्या, ग्राउंडच्या, पिचच्या, याच्याशी रचिन रवींद्र पूर्णपणे फॅमिलियर झाला आहे. चेन्नई सुपर किंग्सचा त्याला खूप मोठा सपोर्ट मिळाला आहे. यामध्ये त्याने स्पिन असेल किंवा पेस असेल साऊथ आफ्रिकेचा, दोन्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने टॅकल केलं आणि रचिन रवींद्रने 100 केला. हा 100 त्याच्यासाठी स्पेशल यामुळे होता की त्याच्या वन डे करिअरमधली 5वी सेंचुरी आहे आणि 5ही सेंचुरी ज्या आहेत त्या ICCच्या वन डे टुर्नामेंटमध्ये आलेल्या आहेत, म्हणजे वर्ल्ड कपमध्ये आल्या आहेत किंवा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आलेल्या आहेत. रचिन रवींद्रने खतरनाक बॅटिंग केली. पुन्हा एकदा त्याने स्पिन खूप चांगल्या पद्धतीने खेळला, त्यामुळे आफ्रिकेसमोर लिमिटेड ऑप्शन्स राहत होते. पेस बॉलिंग तो आधीपासूनच खूप चांगली खेळतो आणि या ग्राउंडवर पेस बॉलिंगला फक्त जो बॅटवर टप्पा येत होता खूप चांगल्या पद्धतीने तो फक्त टोलवायचा होता. यात रचिन रवींद्र कुठेच कमी पडला नाही. आणि दुसरी बाजू न्यूझीलंडसाठी लावून धरली केन विल्यमसननं. केन विल्यमसननं सुद्धा सेंचुरी केली. पहिल्या 2 matches Kane Williamson out of form वाटत होता, त्यामुळे न्यूझीलंडच्या विरुद्ध ज्या टीम्स खेळत होत्या त्यांच्यासाठी एक दिलासा देणारी गोष्ट होती. पण भारताविरुद्धची मॅच केन विल्यमसन खेळला, त्यावेळी चर्चा झाली होती की विल्यमसन खूपच हळू खेळला आणि त्याचा फटका न्यूझीलंडला बसला. पण साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या मॅचला जसं घडलं नाही, त्यानं चांगला स्ट्राईक रेट मेंटेन केला आणि खणखणीत 100 लावली. या दोघांच्या बॅटिंगमुळे न्यूझीलंड सेफ पोझिशनमध्ये गेली होती किंवा खूप चांगला स्कोअर बिल्ड होईल अशी आशा होती. पण खरा धुव्वा कोणी केला असेल तर तो न्यूझीलंडच्या मिडल ऑर्डर आणि लोअर मिडल ऑर्डरने. पहिल्या 30 ओव्हर्समध्ये न्यूझीलंडने 181 रन्स केले होते आणि त्यानंतर ज्या शेवटच्या 20 ओव्हर्स पडल्या त्या 20 ओव्हर्समध्ये त्यांनी पुन्हा 181 रन्स केले. अशा पद्धतीनं त्यांची मिडल ऑर्डर आणि लोअर मिडल ऑर्डर खेळली. जर आपण स्कोरवर नजर मारली तर Daryl Mitchell 37 ball 49, Glenn Phillips 27 ball 49 आणि ब्रेसवेल 12 बॉल 16. म्हणजे जे मिडल ऑर्डर आणि लोअर मिडल ऑर्डरमधले बॅटर्स आहेत न्यूझीलंडचे, प्रत्येक जण मारून खेळत होता. प्रत्येकाला फक्त स्कोरबोर्ड जो आहे तो जास्त स्पीडनं पळवायचा होता. विशेषतः ग्लेन फिलिप्स, आपण त्याला ओळखतो त्याच्या फिल्डिंगमुळे, पण या मॅचमध्ये फिलिप्सने अक्षरशः ऑलराऊंड परफॉर्मन्स दिलेला आहे. पण त्याची बॅटिंग जी अत्यंत क्रुशल मोमेंटला आली न्यूझीलंडसाठी ती प्रचंड महत्त्वाची ठरली, कारण शेवटच्या 10 ओव्हर्समध्ये न्यूझीलंडनं 110 रन्स केले. आफ्रिकेचं खरं टेन्शन इथंच वाढलं होतं, कारण ज्यांना न्यूझीलंडला 280 किंवा 270मध्ये रिस्ट्रिक्ट करायचं होतं, पण न्यूझीलंडने फक्त 300 पार केला नाही, तर त्यांनी 360चा जो टप्पा असतो तो सुद्धा पार केला. 363चा टार्गेट होतं आफ्रिकेपुढे, त्यामुळे मोठं टार्गेट होतं, पण तरीसुद्धा आशा होती, कारण लाहोरचं हे पिच बॅटिंग पॅराडाईज होतं, अक्षरशः हायवे होता. त्यामुळे 363 अवघड वाटत असला तरी चेस होऊ शकत होता. आफ्रिकेचा इतिहास आहे, त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध 400पेक्षा जास्त स्कोअर चेस केला होता. 438ची ती गेम होती, ती सुद्धा आफ्रिकेनं जिंकली होती. अशाच एका चमत्काराची अपेक्षा होती आफ्रिकेला, पण प्रत्यक्षात तसं घडलं का? तर घडलं नाही. न्यूझीलंडची बॉलिंग, न्यूझीलंडची फिल्डिंग या दोन्ही गोष्टी वरचढ ठरल्या आणि आफ्रिकेनं मोक्याच्या क्षणी कच खाल्ली, ही गोष्ट सुद्धा तितकीच महत्त्वाची ठरली. आफ्रिकेच्या इनिंगची सुरुवात तशी चांगली झाली होती, कारण रिकल्टननी 4 चौवे मारले होते, त्यामुळे रिकल्टन मोठा स्कोर लावेल का, बहुमा त्याला कशी साथ देईल हे महत्त्वाचं होतं. पण रिकल्टन आऊट झाला आणि त्यानंतर आफ्रिकेचा स्कोर वाढला, पण तो प्रचंड कमी वेगाने. जी चांगली पार्टनरशिप झाली ती वँडर डसेन आणि टेम्बा बहुमा जो आफ्रिकेचा कॅप्टन आहे या दोघांमध्ये झाली. टेम्बा बहुमा जेव्हा बॅटिंग करत होता तेव्हा अनेक जणांची मतं, म्हणजे क्रिकेटच्या साईट्सवर असतील किंवा सोशल मीडिया साईट्सवर असतील, अनेक जणांची अशी मतं येत होती की टेम्बा बहुमा आजच्या मॅचमध्ये आफ्रिकेचा बाबर आझम बनलाय, कारण टेम्बा प्रचंड स्लो खेळत होता. बऱ्याचदा असं होत होतं की सँटनर असेल किंवा ब्रेसवेल असेल, त्यांनी अख्खी अख्खी ओव्हर टेम्बा बहुमाला खायला घातली. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, गल्ली क्रिकेटमध्ये प्रत्येक टीममध्ये किंवा प्रत्येक चौकात एक प्लेअर असा असतो जो बॅटिंगला आला की समोरची जी टीम असते ती म्हणत असते याला आऊट करू नका, याला खेळवा, हा बॉल खातो. तशीच परिस्थिती आज टेम्बाची झाली होती. त्यांनी जेमिसनला एक उचलून छक्का मारला होता, तेव्हा असं वाटलं होतं की त्याचा कॉन्फिडन्स परत आलाय किंवा तो टचमध्ये आहे, पण तसं घडलं नाही. टेम्बा स्ट्रगल करत राहिला. असं होत होतं की वँडर डसेन एका बाजूने एका ओव्हरला 11 रन काढायचा, 9 रन काढायचा, पण पुढच्या ओव्हर टेम्बा पूर्ण खेळून काढायचा आणि त्याला एखाद दुसराच रन निघायचा.
त्यामुळे आफ्रिकेवरचं प्रेशर जे आहे ते सातत्यानं वाढत चाललं होतं. टीम इंडियानं कालच्या मॅचला आपण बघितलं, ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना ती स्ट्रॅटजी वापरली होती की फक्त मधल्यावरच खेळून काढायच्या, पण टीम इंडियासाठी ती गोष्ट फायद्याची ठरली, कारण टार्गेट छोटं होतं. इथे साऊथ आफ्रिकेच्या समोर धावांचा अक्षरशः डोंगर उभा होता, जो पार करण्यासाठी ओव्हरला एका दुसरा सिक्स, एका दुसरी फोर पाहिजे होती, पण बहुमाला ते जमलं नाही आणि मॅच थोडीशी अवघड होत गेली साऊथ आफ्रिकेसाठी. तरीसुद्धा साऊथ आफ्रिकेला आशा होती, कारण मार्करम आणि क्लासेन हे त्यांचे दोन बिग हिटर अजूनही बाकी होते, पण त्या दोन्ही हिटर्सला फार मोठा करिश्मा करता आला नाही. या सगळ्यात कौतुक झालं पाहिजे मिशेल सँटनरचं. त्याने बॉलिंग चेंजेस अत्यंत उत्तमपणे केले, पण स्वतःही खतरनाक बॉलिंग केली. त्याने एका स्पेलमध्ये बहुमा आणि क्लासेन या दोघांना काढलं, तिथेच आफ्रिकेकडून मॅच गेल्याच जमा होती. अर्थात मिलर होता तोपर्यंत त्यांना आशा होती, पण वेळ निघून गेली होती. त्यामुळे सँटनरचा तो स्पेल महत्त्वाचा ठरला, त्याचे बॉलिंग चेंजेस महत्त्वाचे ठरले. त्याने अक्षरशः ग्लेन फिलिप्सला बॉलिंग दिली आणि फिलिप्सने सुद्धा 2 विकेट्स काढल्या. सँटनर उंच आहे, त्याचा हात प्रचंड वरून येतो, त्याचा फायदा त्याला टप्पा पकडून टाकताना होतो. त्यानं पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपल्याकडे चांगला टप्पा आहे, चांगली लेंथ आहे आणि आपण योग्य ती फील्ड सेटअप करून विकेट्स काढू शकतो. सँटनरच्या बॉलिंगचं उत्तर आफ्रिकेकडे नव्हतं, सोबतच ब्रेसवेलच्या बॉलिंगचं नव्हतं आणि ग्लेन फिलिप्सनी 2 विकेट काढल्या, तो सरप्राईज पॅकेज म्हणून आला. त्यामुळे आफ्रिकेला कमबॅक करायची जी काही आशा होती ती डेव्हिड मिलरकडून होती. डेव्हिड मिलरच्या बॅटिंगबद्दल बोललं पाहिजे. शेवटच्या तळाच्या बॅटर्सला हातात घेऊन त्याने सेंचुरी पूर्ण केली. अगदी शेवटच्या बॉलपर्यंत मिलर लढला, शेवटच्या बॉलला त्याने डबल काढत सेंचुरी पूर्ण केली, पण अर्थात तोपर्यंत वेळ निघून गेली होती. फायनलमध्ये न्यूझीलंडची जागा नक्की झाली होती. आफ्रिकेकडून डेव्हिड मिलरची बॅटिंग ही फक्त दिलासा देणारी गोष्ट ठरली आणि 312 रन्सच करता आले डेव्हिड मिलरच्या सेंचुरीनंतर सुद्धा आफ्रिकेला. जर मिलर आधी आला असता तर, मार्करम थोडा टिकला असता तर, क्लासेनकडून आणखी 20 ते 30 रन्स मिळाले असते तर, आणि टेम्बा बौमा आणखी भारी किंवा आणखी स्पीडने खेळला असता तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं. पण क्रिकेटमध्ये जर तरला महत्त्व नसतं. आफ्रिका चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमधून बाहेर गेले आणि भारत विरुद्ध न्यूझीलंड 9 तारखेची फायनल ठरली आहे. आता जाता जाता शेवटचा मुद्दा, न्यूझीलंड फायनलमध्ये आल्यानंतर आता टीम इंडियाचं टेन्शन किंवा टीम इंडियाची भीती नक्की किती वाढली आहे? तर भीती वाढण्याची एक दोनच कारणं आहेत. rachin ravindra चांगल्या फॉर्ममध्ये आहे, kane williamson जो पहिल्या 2 मॅचेस अक्षरशः अडखळत होता तो चांगल्या फॉर्ममध्ये आलाय, डॅरियल मिशेल असेल, ग्लेन फिलिप्स असेल, सगळ्यांच्या बॅटला रन्सची चटक लागली आहे. मिशेल सँटनर, matt Henry आणि त्याच्यानंतर काही प्रमाणात मायकेल ब्रेसवेल ही बॉलिंग लाईनअप सुद्धा तगडी वाटते. हेनरीने टीम इंडियासमोर 5 विकेट्स घेतल्या होत्या, त्यामुळे हेनरीचा इतिहास विसरून चालणार नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यूझीलंडची टीम स्पिन बॉलिंग खूप चांगल्या प्रकारे खेळते, पण याचा अर्थ असा होत नाही की न्यूझीलंडला घाबरायची किंवा न्यूझीलंडची भीती वाटण्याची गरज आहे, कारण टीम इंडिया खतरनाक फॉर्ममध्ये आहे. लीग स्टेजमध्ये टीम इंडियाने न्यूझीलंडला हरवलेलं सुद्धा आहे, त्यामुळे अर्थातच पारडं टीम इंडियाचं जड असणार आहे, कारण सगळी टीम इंडिया पहिल्या मॅचपासून चांगल्या फॉर्ममध्ये आहे. न्यूझीलंडला अजूनसुद्धा पॅचेसमध्ये काम करावं लागणार आहे, कारण एका स्टेजला असं वाटत होतं की न्यूझीलंड ही मॅच खूप लवकर संपवेल, पण रबाडा असेल, एंगेडे असेल किंवा अगदी अर्थात डेव्हिड मिलर असेल, यांनी मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत खेचली. न्यूझीलंडची फिल्डिंग तगडी आहे, बॅटिंग तगडी आहे, पण बॉलिंगमध्ये लूप होल्स आहेत आणि टीम इंडिया झोकात फॉर्ममध्ये आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, भारत विरुद्ध न्यूझीलंड अशी मॅच होत असल्यामुळं आपल्याला एक टफ मॅच फायनलच्या दिवशी बघायला मिळू शकते. अर्थात विजय कोणाचा व्हावा याची अपेक्षा आपल्या सगळ्यांची ठरली आहे, पण जराशी घासून मॅच झाली, जराशी कडक मॅच झाली तर बघायला मजा आहे. पण सध्या तरी आफ्रिका पुन्हा एकदा वर्ल्ड कपच्या नॉकआउट स्टेजमधून बाहेर पडली आहे आणि न्यूझीलंड आणि भारत अशी फायनल होणार आहे. 2021च्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलनंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये या दोन टीम्स भेटतील. साऊथ आफ्रिका विरुद्ध न्यूझीलंड मॅचबद्दलचं तुमचं मत आणि भारत विरुद्ध न्यूझीलंड मॅचबद्दलच्या तुमच्या अपेक्षा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.